फोन जर केला तर तुम्हाला सांगतो, ते म्हणते की घरी नाही, फोन उचलत नाही. पण मित्र, तुम्हाला खास करून सांगेल, अंतकरणातून भाईसारखा नेता कधी झालाही नाही आणि इथून समोर होणारही नाही मित्र, ध्यानात ठेवा. भाई, हे जे तुम्ही शिवसैनिक आणि शिवभक्त जे बघताय भाई, याच्या समोर दोन स्क्रीन लावलेल्या आहेत आणि त्या दोन स्क्रीनच्या समोरही तुम्हाला सांगतो की पाठीमाग एकनाथ शिंदे सारखा खंबीर नेता आहे, त्याचा बालही बाका. आणि ही मायबाप जनता तुमच्या सोबत आहे ना. भाई, याच्यापूर्वी सुद्धा मी 2016 पासून ही कावड यात्रा काढली. अनेक नेत्याला बोलवलं भाई मी, अनेक नेत्याला बोलवलं आणि त्या नेत्याला सांगितलं की साहेब, माझी कावड यात्रा आहे, तुम्हाला येणं लागतंय, हिंदुत्वाचा सण आहे. आज भाई या हिंगोली शहरात आणि कळमनुरी आणि या हिंगोली जिल्ह्यामध्ये माझा व्यापारी, कष्टकरी, सर्व शेतकरी बांधव सर्वांनी आपापले व्यापार बंद केले भाई, शाळेला सुट्ट्या दिल्या भाई, आणि या हिंदुत्ववादी विचाराच्या ज्वलंत कावडमध्ये माझा संपूर्ण समाज या ठिकाणी एकवटला भाई, ध्यानात ठेवा. ही ताकद मित्रो, संतोष बांगर एकटा काहीच करू शकत नाही. 2019ला तुम्ही 18,500 मतांनी मला निवडून दिलं. 2024 आली म्हणजे संतोष बांगर संघ म्हणजे सगळे शेमलेच पोरे भाई, मातंबर नेते म्हणजे सगळे तिकडं उभा टाकत आणि त्याचा नेता तुम्हाला सांगतो मातंबर उभाटाचा. भाई, गेल्या वेळेस कावडीच्या आदल्या दिवशी त्यांची सभा झाली भाई, या तुमच्या पठ्ठ्याला सभा माहीत झाली ना तुम्हाला कशी झाली? दुसऱ्या दिवशी भाई आपली सभा झाली, लोक म्हणले खरी हिंदुत्वाची ताकद ही आहे, म्हणले ही आलं. कोणती ताकद? जे सरसेनापती बाळासाहेब ठाकरेचे खरे विचार जे सर्वसामान्यांच्या जनतेमध्ये घेऊन चालले ते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे ध्यानात ठेवा. आणि मी तर तुम्हाला सांगितलं, ज्यानं ज्यानं या कावडला तुम्हाला सांगतो पाठ फिरवली, हे त्रिशूळ लय खराब आहे, ध्यानात ठेवा.
बरोबर का नाही? सुपडा साफ 2016 पासून आम्ही बनवलं. या साहेब, कावडीला येड लागते. या साहेब, कावडीला येड लागते. पण बहादूर तुम्हाला सांगतो, तो आलाच नाही. त्याच्यामुळे त्या भोळ्या शंकराला बी तुम्हाला सांगतो, बराबर तिसरा डोळा उघडला त्याच्यावर.